आहे संभाजीनगरमधून Maratha समाजाला सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी कायद्यात करून OBC मधून हक्काचं आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू केलंय. आज मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनासाठी राज्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येते. तर या रास्ता रोकोला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातूनही मोठा प्रतिसाद मिळालाय. छत्रपती संभाजीनगरच्या धुळे-सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मुरमा फाटा आदर्श रास्ता रोको करण्यात येत आहे. सगळे सोयरे अधिनियम लागू करेपर्यंत जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हा आदर्श रास्ता रोको करण्यात येणार असून याची नोंद शासन दरबारी घ्यावी अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात येते.
उद्या जरांगे पाटील यांनी 1 वाजता अंतरवाली सराटी येथे शेवटची बैठक बोलवली आहे. त्यात जरांगे पाटील हे काय सांगतात यावर सर्वांचं लक्ष आहे. जर आम्हाला योग्य निर्णय भेटला नाही तर आम्ही सर्व Maratha आमदार, खासदार, मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, यांचा आम्ही घराच्या बाहेर निघणं मुश्किल करू आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात हा उद्रेक बघायला भेटेल.
वारंवार म्हणजे काय झालं की हे आमचे आमदार खासदार जे बसलेले आहे ना मंत्रालयात, हे बांगड्या भरून बसले हरामखोर. हे जर यांच्याकडनं जर होत नाही तर हे आमदार खासदारांनी सरळ सरळ राजीनामा द्यावा. नसता यांनी जर आमच्या मागण्या आता लवकरात लवकर जर विधानसभेत घेतल्या नाही ना तर आम्ही सर्व आमदार खासदारला घराच्या बाहेरच पडू देणार नाही.
सगळे सोयऱ्याची कायद्याची अंमलबजावणी जर झाली तर महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांना आरक्षण भेटतं आणि सरकारने जे फसवं आरक्षण दिलेलं आहे हे सगळ्या समाजाला माहिती आहे, आम्हाला फसवलेलं आहे.
कशा पद्धतीने फसवण्याचा प्रयत्न केला?
याच्या अगोदर 2 वेळेस आरक्षण दिलं, आम्ही सरकारवर विश्वास ठेवला, ते दोन्ही आरक्षण फेटाळण्यात आले. मग हेही आरक्षण फेटाळल्या जाणारे हा 100% आम्हाला विश्वास आहे.